Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एनसीसी वार्षिक प्रशिक्षण शिबिरात कॅडेटसना दिली सर्पाची माहिती आणि गोळीबार सराव. लातूर, दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस, जिमाका त्रेपन्न महाराष्ट्र बटालियन राष्ट्रीय छात्र सेना यांच्या अधिपत्याखाली सुरू असलेल्या वार्षिक प्रशिक्षण शिबिरात विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण यांच्या सहाय्याने सर्पमित्र राहुल कांबळे यांनी कॅडेट्सना सर्पाचे प्रकार, सर्पदंश झाल्यास प्रथम उपचार प्रात्यक्षिक करून माहिती दिली. खंडापूर येथील मुलींचे वसतिगृह येथे हे शिबिर होत आहे. याप्रसंगी कमान अधिकारी तथा camp commandant lieutenant colonel Hemant Joshi, colonel Y B Singh, प्रशासकीय अधिकारी तथा डेप्युटी कॅम्प कमांडंट, कॅम्पमधील चारशे पन्नास कॅडेटस, शाळा व महाविद्यालय नियुक्त एनसीसी अधिकारी, भारतीय सैन्य दलातील प्रशिक्षक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या प्रशिक्षणादरम्यान बावीस रायफलची चारशे पन्नास कॅडेट्सचा गोळीबार सराव हा बीएसएफ ट्रेनिंग सेंटर येथे deputy camp commandant lieutenant colonel Y T Singh यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या एकूण चार तुकड्यांमध्ये लातूर व धाराशिव जिल्ह्यातील चारशे पन्नास एनसीसी कॅडेट्स मुला मुलींनी गोळीबार सराव केला. कॅम्पच्या यशस्वीतेसाठी कमान अधिकारी कर्नल हेमंत जोशी व प्रशासकीय अधिकारी वाय बी सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सुभेदार मेजर शंभू सिंग, सुभेदार शेखर थोरात, सुभेदार शेख पाशा, सुभेदार उत्तम पाटील, सुभेदार हरिंदर सिंग, नायब सुभेदार बाजीराव पाटील, लेफ्टनंट अतिश तिडके, लेफ्टनंट गुणवंत ताटे, थर्ड ऑफिसर सिद्दीकी जे के मकरंद पाटील, बीएचएम योगेश बारसे, हवालदार अजमेर सिंग, बी व्ही घोगरे, आर आर पवार तसेच प्रशिक्षक स्टाफ हे कॅम्पच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.